नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राज्याचे अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात पठाण परिवाराची केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांच्यासमोरच घोषणाबाजी. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांचे पी ए तरुणजी यांना पठाण परिवारांनी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात दिले निवेदन. मंत्री अब्दुल सत्तार यांना मुस्लिम समाजाकडून त्यांच्या कारनाम्यामुळे होत आहे कडाडून विरोध. ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. सिल्लोड शहरातील सर्वे नंबर तीनशे सत्याहत्तरमधील जमीन राज्याचे मंत्री तथा सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अब्दुल सत्तार अब्दुल नबी यांनी खोट्या कागदपत्राच्या आधारे बळकावले आहे, असा गंभीर आरोप सिल्लोड येथील पठाण परिवाराने केला आहे. सदर प्रकरणाची सखोल चौकशी व तपास करावा अशी मागणी पठाण परिवार यांनी दिनांक दोन दहा दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व तसेच संबंधित अधिकारी यांना निवेदन देऊन केली आहे. मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात मुख्यमंत्री व संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा कोणतीही कारवाई कार्यवाही प्रशासनामार्फत होत नसल्यामुळे नैराश्यग्रस्त झालेला पठाण परिवार यांनी दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रो पासून सिल्लोड येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. अब्दुल सत्तार हे सिल्लोड शहरातच नव्हे तर मतदारसंघात वेगवेगळ्या प्रकारचे देखावे करण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, वेगवेगळे प्रकारचे सामाजिक कार्यक्रम आयोजित करून सहानुभूती मिळवण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करत असले तरी त्यांनी मतदारसंघातीलच नव्हे तर सिल्लोड शहरातील मुस्लिम समाजासह अनेक समाजाच्या जमिनी, प्लॉट हे जबरदस्तीने खोट्या कागदपत्राच्या आधारे नावे केल्याचाही मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर आरोप होत आहे. आणि तेच नव्हे तर पठाण परिवाराची असलेली सिल्लोड शहरातील मालमत्ता जळगाव छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील जे त्यांनी त्यांचे शिवसेना संपर्क कार्यालय उभारले आहे तेच याच पठाण परिवाराच्या जमिनीत कब्जा केलेल्या जमिनीवर असल्यामुळे ती जमीन आम्हाला परत मिळावी आणि अब्दुल सत्तार यांच्यावर कार्यवाही करावी अशा पद्धतीची अनेक वेळा निवेदन देऊन मागणी केली आहे. त्याबाबत न्यायालयीन लढासुद्धा चालू आहे. संबंधित अधिकारी, संबंधित मंत्री, मुख्यमंत्री यांचेच हात बरबडलेले असल्यामुळे त्यांच्याकडून काय कारवाईची अपेक्षा करावी, त्यामुळे न्याय मिळत नसल्यामुळे आज दिनांक शहरात केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू हे कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांनी आयोजित केलेल्या सिल्लोड येथे अल्पसंख्याक मुला-मुलींच्या वसतिगृहाच्या उद्घाटन कार्यक्रमाला आले होते. सदर कार्यक्रम सिल्लोड शहरातील प्रियदर्शिनी चौकात आयोजित केला होता. या कार्यक्रमात पठाण यांचा संपूर्ण परिवार निवेदन देण्यासाठी आला होता. पोलिसांनी ते निवेदन देण्यासाठी जात असताना त्यांना अडवले. त्यांना प्रियदर्शिनी चौकातच अडवून धरण्यात आले. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते महेश शंकरपल्ली, शेख अमन, इरफान पठाण, शेख फिरोज सह शहर पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांनी मध्यस्थी करून तय्यब पठाण परिवारातील दोघांना व केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांचे पी ए तरुणजी यांना स्टेज मागे बोलावून घेतले. तेथेच तय्यब पठाण व त्यांच्या आईने तरुणजी यांना निवेदन देऊन आपली व्यथा त्यांच्यासमोर मांडली. सदर विषय केंद्रीय मंत्री यांच्यासमोर मांडणार असल्याचे तरुणजी यांनी सांगितले. त्यानंतर चौकात तय्यब पठाण परिवार यांनी अब्दुल सत्तार यांच्या विरोधात बॅनर झळकावून प्रचंड मोठी घोषणाबाजी केली. सदर घटनेची चर्चा संपूर्ण सिल्लोड शहरातच नव्हे तर मतदारसंघामध्ये उमटताना दिसून येत आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.